मला अतिशय आनंद एका गोष्टीचा आहे की जनते हे सतरा वर्ष या वैशिष्ट्य आहे की देशाचे अकरा राज्य याच्यामध्ये सहभागी झाली महाराष्ट्राचा सहभाग अधिक ओठा आहे आणि महाराष्ट्राचे एकवीस जिल्ह्या आज गणतरी रस्त्यामध्ये सहभागी झाले दिवसेंदिवस महिला वर्षक मतदांचा सहभाग असतो केंद्रच्या दिवशी तीनशे एकवीस महिला मतदगत याच्यामध्ये सहभागी राहील आणि गेल्या तीन चार दिवसामध्ये जवळभर દોન કોટી આજે આવી જે માહિતી આજે ઘણી સાધારણ નવ હજાર આસપાસ લોક દેવા ગ્રાહકની ભીતિ દીઠી કે મહાવિદ્યાલયા વિદ્યા તો સુધી ઔત્સુક્ય જગ્યા વડત ગે आणि अनेक महाविद्यालय याच्यामध्ये आज या ठिकाणी सहभागी झालेली आहेत कलाकार यांचा सहभाग याच्यामध्ये आहे मग ते आदिवासी कलाकार असतील गजर नृत्याच्या संबंधीचे कलाकार असतील सदै ताफा हलगी वादन वाजून नंदीबाई ज्योती दोन दिवस शतक अशी सगळ्या गणेश समाज होणे त्यांचं नेमकं जे गुरु या सगळ्यांचा सहभाग याच्यामध्ये सगळं आयोजित करण्याचं महत्वाचं काम कृषी विकासासाठी छान होती आणि महत्वापूर्ण कृषी व्यक्ती यांचं याच्यामध्ये ही सगळी त्यांनी घेतलेली आणि आनंदाची आणखी एक वर्ष असेल गे। की काही औद्योगिक कई कंपन्या जंहिं हूंदो सहभागिटी असीं असीं अॻिते असीं पुणे जियाम सरकारी बैंक असीं सिंधी पकवान लैंक ऑफ महाराष्ट्र असां अने कंपनीअ जंहिंखां ई સગ્યા વજના એક ગત માણવલી કે જે પ્રોડક્ટ લે જવીન નવીન છોટા કંપન્યા તૈયાર લાગે તે લાનસાન ગાવા તૈયાર થાય અને તે કંપન્યા તૈયાર કર ઉત્પાદન કરચંડ સહભાગ आणखी एक वैशिष्ट्य यावेळी दिसतं की जो पदार्थ तयार करतात त्याची गुणवत्ता सुधारते आणि यावेळेला आणखी एक बस बघायला जावी की पॅकेजिंग म्हणजे एखाद्या गोष्टीचं आंतरराष्ट्रीय भाजप पातळीचं प्रदेश असेल त्याचा जो पॅकेजिंगचा दर्जा आहे तो पॅकेजिंगचा दर्जा आज या ठिकाणी अनेक मतदांनी आपल्या फारच्या माध्यमातून हे दिसतोय आणि त्यामुळे गुणवत्तेच्या संदर्भातली उंशी त्याच्या प्रत्येक मतदाची त्याच्या फारशी दिवसेंदिवस वाढते आणि या सगळ्या गोष्टीच्यामुळं मला असं दिसतं आहे की कधी शक्य आहे एक याच्यामध्ये प्रोत्साहन दिलं हे महत्वाचे दोष आहेत पण त्याच्याही हिसाच बचत गटात सहभागी झालेले जे अनेक वर्गाई बघेल आहेत त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे हे याच्यातून स्पष्ट होत आहे आणि त्यामुळेच आज हे वजन हे त्या ठिकाणी बघायला मिळत आहे मी या संदर्भात काही अधिक बोलायचं अपसा सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही पण याच्यामध्ये सुगंधा आणि त्यांच्या वाटीचं सगळ्या तयारी सरकारने अतिशय कथे घेतले त्यामुळे हे घडू शकलं उभं राहू शकलं आणि वाढू शकलं त्या सगळ्यांचं मी मनापासून ते अभिनंदन करतो आणि माझे या संदर्भातील प्रश्न किंवा काही बोलायचं होतं हे या ठिकाणी चालू होतो घेतले तर हे झालं की काल महत्वाचा प्रश्न जो आहे तो एक तर इथेनॉल कांदा या संदर्भामध्ये अजूनही पॉलिसी ज्या आहेत त्या क्लिअर होत नाहीयेत साखर कारखानदार इथेनॉलमुळे प्रचंड अडचणीत आले आणि निर्णय होताना दिसत नाहीये केंद्र सरकारकडून त्या उलट खासदारांचं विरोधी पक्षातलं निलंबन करण्यात आलं असा आहे की इथे या मुद्देचं वर्णन पैसा वर्णन पैसा हा सगळा पैसे प रस जपलैसीस जपनूस इतेनॉल ऐं हाइड्रोजन जा अॼु गेलो नंढो असां जेका मदे वठती त सम्झी शयूं पेट्रोलिअम प्र हा एवढं आयात केला जातो त्याच्यामध्ये लादे आणि अनेक हे देश असेल तिथे फॅक्ट्रोलियममध्ये थोड्या प्रत इथेनॉल मिक्स करतात आणि त्यामुळं पेक्ट्रोलियम फायदाचा आयात ही कमी झाली देशाचं फॅक्टरी असतो आणि तेच काम यासाठी कमी करण्याच्यासाठी इथेनॉलला गेले काही वर्षात आम्ही लोकांनी अतिशय प्रोत्साहन दिलं જ્યાંથી સંબંધીથી કેન્દ્ર સરકારની જે નીતિ લયાન ગોષી કૌશલતા કહી દોષી પ્રશ્ન કેન્દ્ર સરકારને શોધવ પણ મુખ્ય પ્રશ્ન અદ્યાપી શિધકાય અને તે સાથી કેન્દ્ર સરકારથી સંબંધિત શિદર્થાથી અભિવાદ સુસ્વાદ સાધતો પ્રધાનમંત્ર શ્રી અમિત શાહ એના

काल बारामतीमध्ये अजित पवार बोलताना असं म्हटले की शरद पवार यांनी अडोतीसाव्या वर्षी वेगळी चूल मांडली किंवा बाहेर पडले होते बंड केलं आम्हाला त्याच्यासाठी साठ बासष्ट वर्ष थांबावं लागलंय आता तरी आम्हाला काम करू द्या आम्ही सतत विनंती करत होतो म्हणजे ते तुम्हाला विनंती करत होते की आता तुम्ही थांबा आणि आम्हाला काम करू द्या मात्र त्यांनी तसं केलं नाही आता कार्यकर्त्यांनी माझं ऐकावं सगळे आमदार आणि महत्वाचे नेते माझ्यासोबत आहेत ગેરે વાદા વસે ગાહ પંદર વર્ષ બાદાભી આ ભાગ માર્ગ લક્ષ જે લોકો નિર્વાચિત થાય ઉદાહરણ સભા પંચાયત સમિતિ એક નિકાલ મી સ્વત્રી નહીં आणि तर माझ्या मला असं वाटतं की जरी फ्रीसी पुढे येऊन या सगळ्या जबाबदाऱ्या त्या लोकांनी घेतल्या पाहिजे आणि त्यामुळे गेल्या दहा एक वर्षामध्ये त्या कदाचित जास्त काळात एकही जर दिवाळी किंवा तुमच्या गोष्टी तुम्ही लक्ष दिलेलं नसेल याचा अर्थ कुणाला काम करण्याच्या संबंधीची युक्तीची अडथळ्याची भूमिका कुणीही घेतली नाही जनन करत राहावं सगळ्यांना वर्णन घ्यावं आणि एकंदर या सगळ्या फेशांचा नवनौकी वाढेल यामध्ये काळजी घ्यावी आणि लोकांनी ज्यांना निर्दर्शित केलं आहे त्यांनी त्यामध्ये अधिक लक्ष घालावं याच्यावर माझे काही जोडत नाही असं नाही आहे यांचा प्रश्न मला विरोध होता ते ठीक आहे तुम्ही कुणाचं ऐकायचं माझं पक्ष म्हणजे माझ्या सर्व राज्यामध्ये आणि देशामध्ये नेहमी नव्या लोकांना प्रोत्साहन देण्याच्या त्यांची काळजी जी घेतली आहे त्याच्यात माझा आनंद आहे तुम्ही आता या सगळ्या एकूण परिस्थितीनंतर स्प्लिटनंतर नंतर ते सतत असं म्हणताय की मी अध्यक्ष आहे दोन बंड त्यांनी जी सांगितली म्हणजे त्यांनी त्यांच्या म्हणण्यानुसार चव्हाण हे वाढवते नेते त्याची विचार झाला काय हे आम्ही लोकांनी लक्षात घेतलेली होती आणि त्यामुळे त्याला सोडून फारसं काही नव्हतं हे जे सगळ्यांनी वसूद घेतलेला होता हे सगळे काही तक्रार राहायचे काही कारण आहे आणि आज कोणी काही के केलं असेल त्याही पद्धतीची तक्रार करण्याचे काही कारण नाही फक्त पक्ष लोकांनी ज्या पक्षाला शक्ती केली फाशी वाजलेला किती निर्मिती कशी झाली त्याचा संस्थापक करू शकते या सगळ्या गोष्टी आता सगळ्यांच्या समोर आहेत त्यामुळे त्याचं अधिक काही व्हायचं करण्याची आवश्यकता नाही आणि त्या त्यासंबंधाचा अन्य प्रश्न इथे उतरवायची आवश्यकता नाही दोनशे निवडणुकीमध्ये आणखी एक वैशिष्ट्य निवडणूक झाल्यावर पक्षाची निर्मिती झाली आणि निवडणूक झाल्यावर लोराजी देसाईची निवड झाली निवडणुकीच्या आजी वरचं नाव सुद्धा कुठं नव्हतं आणि त्यामुळं कोणा तरी प्रोजेक्ट केलं किंवा कोणातरी नाही केलं तर त्याचे फायदा होत असतात लोक वजन करण्याच्या वनस्थितीमध्ये आले असतील लोक निर्णय घेत असतात मला स्वतःला असं दिसत जे स्वातंत्र्यतेने निर्णय घेण्याची जबाबदारी जन्मन संख्या जरी आहे की संधी त्यांना ज्या वेळे त्यावेळेला त्यांचं मत हे स्पष्ट होईल त्याच्याबद्दल असा भाष्य करण्या योग्य नाही काल काही सर्वे आले इलेक्शनचे काल काही सर्वे आले ज्याच्यामध्ये महाविकास आघाडीला एकोणतीस जागा दाखवल्यात आणि महायुतीला एकोणीस अठरा एकोणीस जागा दाखवल्यात तुम्ही कसं पाहता आता तीन राज्यांचे जे निकाल लागले त्याच्या दृष्टीनं हा सर्वे जो आहे सॅम्पल साईज सुद्धा मोठा आहे अशा काही माझं सगळे हे लिहून येत असतात आता ज्या तीन चार जागेच्या निवडणुका झाल्या त्याचे सगळे असले त्याचे सगळे वेगळं सांगत आणि केलंगणाचा सगळे आणखी वेगळं सांगत होत पण तेलंगणाचा सर्वे जो सांगत होता त्यापेक्षा दुसरा निकाल लोकांनी दिला आणि ती राज्यामध्ये जे सर्वे सांगत होते त्यापेक्षा वेगळा निकाल लोकांनी दिला आणि त्यामुळे सर्वे हे इंडिकेशन असतं ईश्वरांची आहे पण सर्वेला अनुमोदन कोणी निष्कर्ष करायचा नसतो असा माझा व्यक्तिगत अनुभव तर आता

अनेक राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्या मंत्रीमध्ये मी स्वतः खरेदीनं असं सुचवलं की याच्यामध्ये असून सकाळ आंबेडकर यांना सुद्धा सहभागी करून घ्यावं आणि तो तुम्ही राजा त्यांच्याशी सुरू द्यावा तर असं दिसतं की उद्धव मी सुद्धा त्यांच्याशी काही सुसंवाद केला याच्यातून एकत्रित काम करण्याची भूमिका त्यांनी आणि आमच्या सगळ्या सरकारांनी मान्य केली की त्याचं मी स्वतः स्वागत करतो साहेब लोकसभा निवडणुकांची तयारी सुरू आहे अमोल कोल्हेंज दिलं जाते की त्यांच्या विरोधामध्ये चांगला पर्याय दिला जाईल आणि त्यांना निवडून सुद्धा आणला जाईल त्यांना तिकीट देताना वीच विचार केलेला होता मात्र दोन तीन वर्ष होण्याच्या आतमध्येच ते राजीनामा देण्याचा विचार करतात असं उपमुख्यमंत्री म्हणतात यालाच धरू स्वतः संसदेमध्ये काम करतो पुढे त्या ठिकाणी संस्कृती कामात चांगले लक्ष देतो आणि आम्ही सतत आमच्यावर जे चर्चा असते जागा करतो त्या जागामधून त्यांनी काही व्यक्तिगत असलेली असू शकतात त्याची चर्चा होते पण अन्य कुठं विचार त्यांनी कधी माझ्या कानावर घातले नाही जो घातला तो मतदारसंघातल्या कामाच्या समोर येईल घात

सर अनिल देशमुख परवा बोलताना असं म्हणाले की मी ज्यावेळेस भाजपचे काही लोक माझ्याकडे आलेले होते आणि एक अफिडेव्हिट घेऊन आलेले होते त्याच्यावर मी सही केली नाही ना, आणि तो अॅपिडेव्हिट आहे तो धुडकावला त्याच्याच दुसऱ्या दिवशी माझ्यावरती सीबीआयची रेट झाली होती असा सगळा प्रकार त्यांनी सांगितलेला आहे तुमच्या कानावर सर सगळ्यांना माहिती आहे त्यांच्याकडून वीज काय झाले त्यांच्याकडून काय अपेक्षा करत होते नाही म्हणजे ते गंभीर लागले असं

त्यांच्या संबंधीचं वर्तन हे अत्यंत अक्षरफार आहे अशी यांच्याबद्दलची तक्र होती अशा घटकांच्या निकाल घ्यायला हवा होता असा निकाल विषय निर्देश घ्यायचा स्वागत केलं